जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात सगळ्यांना. सकाळचे 9:15 नाही, 8:40 झालेले आहेत. तर कस्टमर आलेले, पहिली ट्रिप उचलली, ज्ञानप्रबोधिनी शाळेला जायचं आहे. उबेरची ट्रिप आहे आणि बघूया आज दिवसभरात Uber plus Rapido plus offline किती बिझनेस होऊ शकतो. आज 14 ऑगस्ट आहे, बघूया काय होते आज. आज काय आहे तुमच्या स्कूलमध्ये? सेलिब्रेशन आहे कशाचं? राधाकृष्णाचं. ठीक. तर आता ज्या कस्टमरला आपण ड्रॉप केलं ते काल पण आपण यांना ड्रॉप केलं होतं, आज पण तेच कस्टमर. तर 67 रुपयाची ट्रिप होती आपली ही. आता आपण आहोत रावेतमध्ये आकाशराज वन मॉल येथे. तर आज ट्रिप आहेत ना ज्या त्याच्या स्लोप आहे ना एकदम कमी आहे, म्हणजे धंदा कमी आहे आज. तर बघूया दिवसभर काय होतंय ते, कवर तर व्हायला पाहिजे. तर मित्रांनो, मी आता 40 रुपयाचे ट्रिपा मारणं बंद केलेलं आहे उबेरचे. आता मी 48 रुपयाच्या ट्रिपा मारणार. आणि तुम्ही पण बघा, तुम्हाला तुमची मर्जी, पण 40 रुपयाच्या ट्रिपा मारल्या आपल्याला 8 रुपयेचा लॉस होतो rapido पेक्षा. जर उबेरच्या 40 रुपयाच्या ट्रिपा जर तुम्ही उचलल्या नाही तर ते कस्टमर rapido मध्ये 48, ola मध्ये 46, 45 मध्ये बुकिंग करणार आणि आपला फायदा होणार रिक्षावाल्यांचा. बाकी मर्जी तुमची आहे, कारण तुम्ही म्हणाल काय कालपर्यंत हा 40-40च्या ट्रिपा मारत होता, आज आम्हाला सांगतोय. तर मी आता माझ्या भूमिकेत बदल केलेला आहे. आपण आता 48 रुपयाच्याच ट्रिपा मारणार कमीत कमी 48, आणि संध्याकाळी 45. uber 45 संध्याकाळी देतो ना 5च्या पुढं, आणि सकाळी 8 ते 10पर्यंत. तर तेवढ्याच 45च्या मारायच्या, 48च्या मारायच्या आणि 46च्या मारायच्या, 40च्या मारायच्या नाही, मी असं ठरवलंय.
युट्यूबवर येतो.
दात काय काढतो?
नाही इथे बाई सामान वामान घेऊन जातो कोणतर.
इकडे बघ.
तर तुमचा भाऊ कंटिन्यू काम करणार आहे. आज घरी नाही जायचं, आराम नाही करायचा, आज बाहेरच काहीतरी नाश्ता वगैरे करू आणि कंटिन्यू काम करू, कारण आज माझ्या वाईफला सुट्टी आहे, घरी आहे आज. आणि मग काय आपलं काम करायचं आहे. सकाळी असं बी धंदा झालेला नाही आपला, तर आता सुरुवात झालेली आहे आपली. आता हे कस्टमरकडून 62 रुपये घेतले, इन्स्पिरिया मॉलला सोडलेलं आहे. तर इथून बघूया, ट्रिप पडली तर ठीक आहे, नाही तर मग पलीकडे जाऊया आणि आपल्या साईड ऑइल घेऊन या आपल्या रिक्षाचं. तर आपण मुकाई चौकाच्या साईडने एक ट्रिप घेऊन आलो होतो. आपल्या इकडं पदमची मिल असेल माहिती आहे तुम्हाला, पदमची मिलच्या ऑपोजिट साईडला कस्टमरला जायचं होतं. ठीक आहे, पंचर झालं गाडी आपली, पंचर, कस्टमर बसले. काय झालं नाही?
नाही म्हणतो पेपर संपले ना.
अरे मग आता
ते म्हणते कालच संपलंय, मी आता चाललोय आणायला.
मग ते नाटक करत असेल तर
काय माहित.
चला आपल्याला आतमधून भेटत. तर येताना ममिली हॉल पशी, ममिली नाही काय ते संकल्प गार्डन चिंतामणी चौकाजवळ आपली गाडी पंक्चर झाली. तर कस्टमर गाडीत होतं, कस्टमरला म्हणलं दुसरी गाडी बुक करा तुम्ही, मला उशीर म्हणजे समजा तुम्हाला अर्जंट असेल, लग्नाला जायचं आहे तुम्हाला. तर मला तिथं दोन रिक्षावाल्यांनी खूप मदत केली मित्रांनो, म्हणजे खूप म्हणजे गाडी उचलायला त्यांनीच उचलली, मी पटकन लावला आणि झालं. मग कस्टमरला बसवलंय. आता कस्टमरला गिफ्ट आणले, कस्टमर पण हुशार आहे बघा किती, गिफ्ट घेऊन आले पण त्याला पॅक केलेलं नाही आहे, रॅप केलेलं नाही आहे, लग्नाला चाललं आहे. तर आता त्यांना मी चाफेकर चौकात घेऊन आलो आहे. आता इथून आपण हॉलला जाऊया. आणि स्टेपनी असल्याचा फायदा तुम्हाला सांगतो मी मित्रांनो, स्टेपनी ठेवत जा, तुम्ही कोणाला दिली असेल त्याच्याकडून रिटर्न घ्या, तुमच्याकडे जवळ स्टेपनी ठेवा. तर स्टेपनी बसवली, आता घेऊन आलोय. आता 90 रुपये घेतले होते, 137ची राईड आहे, 90 मी घेतले होते. आता संपूर्ण पैसे घेणार मी आता. तर 137 रुपयाची, 133 रुपयाची राईड होती आणि जी आपण पंक्चर झाल्यावर आपण तिथंच एंड केली होती. कस्टमरकडून 90 रुपये घेतले आपण, कारण तुम्हाला सांगतो फुल पेमेंट नाही घेतले, कारण कस्टमरचं लोकेशन आलं नव्हतं आणि कस्टमरला आपल्यामुळं उशीर झाला. आता त्या उशीर झाल्याची भरपाई आपण कस्टमरला चाफेकर चौकात घेऊन गेलो, त्यांचं गिफ्ट रॅप करून घेतलं आणि मग ड्रॉप केले कस्टमरला मोरया पॅलेस बँक्वेट. तर आता बघूया, चालू करूया, rapido पण करू आणि uber पण करू. आणि जे पंक्चर झालेलं चाक, ते चांगला टायर आहे आपला, तर त्याची पंक्चर काढणं जरुरी आहे, एमर्जन्सी आहे. नाहीतर आपल्यापैकी बरेच जण काय करतात की आता स्टेपनी लावली आहे ना, त्या चाकाला विसरूनच जातात. तर पहिलं तुमचं काम राहिलं पाहिजे जी पंक्चर झाले ते पंक्चर काढणं एमर्जन्सीमध्ये. तर आपल्या इकडं आता मी एका माणसाकडूनच पंक्चर काढून घेतो, जो आहे हुतात्मा चौकात, निगडी प्राधिकरण हुतात्मा चौक तिथं आहे, बऱ्याच जणांना माहीत असेल. तर मित्रांनो आपली पंक्चर झालेलं चाक आपलं हे बघा, तर टायर पण गेलेला आहे हा, लईत लय जाईल 2-3 महिने व्यवस्थित जाईल. पण आपण आता टायराच्या पाठीमागं लागणार आहोत. आणि ही आहे स्टेपनी. आता हे बघा, हे कसं चिरलं इथं. चिरायचं काही कारण आहे मला कळालं नाही. तर आपण आहोत आता हायवेला, मुकाई चौकाच्या जरा पुढं कुणाल हॉटेलच्या इथं. तर इथंच काढूया आपण पंचर.
ट्यूबलेस टायर है छोटे हवा चेक कर. ए मयूर, आपण पीछे बैठे की सोचा खाएगा तूने?
तर आपण दुपारी जेवलेलो नाही आहे, आता पंचर काढूया आणि मग बघूया स्नॅक्स वगैरे. आता चहा घेतला आणि भावाला पण पाजतो, पंचरवाला आमच्या गावाला आहे. इधर देख. तर आपला भाऊ बघा टायर खोलतोय. तर पंचरचं दुकान हुतात्मा चौकात आहे आणि मी जिथं पंचर काढतोय तर तो खूप जुना आहे, खूप जुना. किती वर्ष झाले रे?
हो.
10 वर्ष झाले ना? 10 वर्ष झाले याला बघा. तर हे बघा, हा 10 वर्षापासून इथं काम करतोय. यांचं दुकान पण तेव्हापासून आहे, खूप जुनं आहे. तर तुम्ही बिंदास या, बाकीच्या पंचरवाल्यांसारखं काम नाही करत हा. जिथं एक पंचर असते तिथं 2 सांगतात बाकीचे, आहे ना भैया?
हो, बरोबर आहे.
हा, झारखंडचं आहे पण बघा मराठी कसे बोलतो तो. मोठी पंचर आहे ना?
मोठं पंक्चर आहे.
नाही, हे खिळा घुसला बघ ना साईडला. तर बघा इथं भैया, ट्यूबलेसचा रेट किती आहे?
80.
80 रुपये. आणि आपण काय काय हे वाला ट्यूबवाला? हा, 70 रुपये.
70.
तर नक्की या तुम्ही, नक्की भेट दे जा. इमानदारी काम करता. 10 वर्ष झाले, विचार करा एका जागेवर. तर मित्रांनो, हे दिसत असेल तुम्हाला, एवढा खिळा घुसला होता आपल्या गाडीमध्ये, चाकामध्ये अख्खाच्या अख्खा घुसलाय.
चला बाय. त्याला एका आपल्या कस्टमरने फोन केला होता, मग त्यांना गेलो होतो आपण घेऊन बाहेर. बाहेर म्हणजे आपण फिरत होतो त्यांच्यासोबत, असं भाडं मारत मारत या ठिकाणाहून त्या ठिकाणी. कस्टमरने दिले आपल्याला 200 रुपये आणि 200 रुपये दिल्यानंतर आपण जवळजवळ आपली गाडी 200 रुपयात किती किलोमीटर, 6-7 किलोमीटर फिरली असेल. मुकाई चौकी एकच ट्रिप पडते. तर नंतर मग 5:45ची गाडी आली, मग rapido चालू केलं. मग rapido वर इथं मुकाई चौकात घेऊन आलो, 70 रुपये घेतले. आता इथून रिटर्न पडती का नाही काय माहिती, थोड्या वेळ आराम करतो. कारण तुम्हाला सांगतो, त्या पंचरवाल्याने काय केलं माहिती, त्या पंचरवाल्याने बहुतेक सगळीकडे सेम हवा भरून ठेवलेली आहे. तर कधी 3 चाकात सेम हवा नाही पाहिजे. मागच्या चाकात तुम्ही 40 ठेवा, 45 ठेवा, पुढच्या चाकात 40 ठेवा, म्हणजे 5 पॉईंटनी हवा पुढच्या चाकात कमी असली पाहिजे. आणि नसेल तर काय होतं तुम्हाला सांगतो मी, मग हे दुखायला लागतं खांदे, गाडी आदळती, पाठीला झटका बसतो, तर असा प्रॉब्लेम होतोय. त्यामुळं तुम्ही कधी पण पुढच्या चाकांमध्ये हवा कमी ठेवा. आणि हे किती जणांना माहीत होतं मला सांगा कमेंट करून, की माहीत होतं का हे? तर आपलं लायसन एक्सपायर होणार आहे पुढच्या महिन्यात, तर रिन्यू करायला दिलं मी आता जस्ट. आपल्याला मेसेज आला होता RTOकडून, तर बाबा तुमचं रिन्यू करून घ्या एका महिन्याच्या आत. तर मित्रांनो, तुमचं लायसन जर एक्सपायर झाला असेल तर तुम्हाला सांगतो तुमच्या माहितीसाठी, तुम्हाला लायसनची प्रोसेस झिरोपासून करावी लागते. त्याच्यामुळं रिन्यू तुमचं लायसन पूर्ण एक्सपायर होऊन देऊ नका, त्याच्या अगोदरच तुम्ही 1000 रुपये देऊन तुम्ही एक्सपायर आपलं रिन्यू करू शकता. एक्सपायर जर झालं डायरेक्ट 4000, 4 ते 4500 रुपये खर्च आहे आणि ते पण झिरोपासून सुरुवात करावी लागणार तुम्हाला. त्याच्यामुळं लक्षात राहू द्या की बाबा लायसन रिन्यू करायचं असतं. तर आपण आता पॅकअप केलेलं आहे, वाजलेले आहेत 8:30. तर आपण जवळजवळ बिझनेस किती केला सांगतो. तर uber आणि rapido मिळून आपण आज 20 ट्रिपा मारलेल्या आहेत. तर rapido ला आज जास्त काम केलं आहे आपण, rapido ला 703 रुपयाचं काम केलेलं आहे आणि uber ला केलेलं आहे 679. 310 रुपयाचं आपण ऑफलाईनमध्ये काम केलेलं आहे, ज्याच्यामध्ये 200 रुपयाचं आपला एक फोनवरचं भाडं होतं आणि बाकीचं किरकोळ ते 110 रुपयाचं. तर बघा एवढा बिझनेस केला ठीक आहे, पण आज झाली पंक्चर गाडी, तर पंक्चरचे 100 रुपये आपण मायनस करूया. 310 का 316 काहीतरी CNG बसले आपल्या गाडीमध्ये आणि पंक्चरचे 100 काढले, ठीक आहे. ऑइलचे 150 रुपये काढले, तर आजचा प्रॉफिट आहे आपला 1100 रुपयाचा. तर बऱ्यापैकी चांगलंच काम केलं, नाहीतर ऑइल टाकलं, पंक्चर नसती झाली तर आपला आजचा प्रॉफिट 1200 1250पर्यंत गेला असता. तर ठीक आहे, नो प्रॉब्लेम. असं म्हणतात ना की बडे बडे शहरों में छोटे छोटे हादसे होते रहते, तर तसा प्रकारे. तर उद्या आपण 15 ऑगस्टला आपण सुट्टी करणार आहे. सुट्टी करण्याचं कारण, सकाळी माझ्या मोठ्या मुलीच्या शाळेत मला जावं लागेल तिला घेऊन, तिचा प्रोग्राम आहे काहीतरी, त्याच्यात त्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे. आपण तिकडे जाणार आहोत सकाळी, मग यायला 10-11 वाजवतील. ती शाळा तशी एकदम अवघड काम आहे त्या शाळेचं. तर 11 वाजता तिथून रिटर्न येऊ आपण. आणि नंतर मग संध्याकाळी काय करायचं आहे की श्रीकृष्ण जन्माष्टमी वाटतं काहीतरी, तर त्याच्यासाठी आपण मंदिरात जाणार आहोत संध्याकाळी 4-5 वाजता. आणि याच्यामध्येच आपला दिवसाचा एंड होणार आहे. तर आपण आता कधी भेटायचं डायरेक्ट, म्हणजे ब्लॉग कधी येणार? थर्सडे उद्या हो, म्हणजे आपण डायरेक्ट संडेला नवीन ब्लॉग येईल. आणि मित्रांनो, आपल्या ब्लॉगला व्ह्यूज कमी येतात, तुम्ही बघत नाही वाटतं. मी एवढी मेहनत करून माझा ब्लॉग बनवतो राहू, तुम्ही बघत नाही. तर ठीक आहे, असं नका करू. आणि ठीक आहे, चला आज एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.